वरून कुरकुरीत आतमध्ये सॉफ्ट अशी अळूवडी कोणाला आवडणार नाही. नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप सोप्या पद्धतीत आळूवडी बनवणार आहोत. अशी जर तुम्ही आळूवडी बनवली ना ती घशामध्ये अजिबात तडतड करणार नाही. चला कशी बनवायची ते बघू. हे बघा, इथे आळूची पानं मी गॅलरीमध्ये लावलेली आहेत आणि मस्त चाललेले आहेत. चला आता आपण हे आळूचे पानं तोडून घेऊ. गावरान आळू आहे, घशामध्ये अजिबात तडतड करत नाही. ही आळू मी तोडून घेतलेली आहे. आता आपण ना आळूच्या पानाचा देठ काढून घेऊ. हे बघा, तर तुम्हाला जर असा देठ काढायला आला नाही तर तुम्ही हा बतईने कट करून सुद्धा घेऊ शकता. या पद्धतीने मी आळूच्या पानाचे देठ काढून घेतलेले आहेत. आता आपण हे पानं एकाच पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. घरची आळू आहे, जास्त स्वच्छ धुवायची गरज नाही, ती आधीच स्वच्छ आहे. आता आपण ह्या पानांचा या पद्धतीने रोल तयार करू. हे बघा, आता रोल हा बारीक कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी रोल कट करून घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण ना एक भांडं घेऊया, स्टीलचं भांडं घेतलेलं आहे मी इथे. आता त्या भांड्यामध्ये आपण हे चिरून घेतलेले आळूचे पानं घेऊ. आता मी इथे घेतलेली आहे खूप सारी हिरवी कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने मी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण हे दोन्ही छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपली आळूवडी कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तांदळाचे पीठ घेऊ, पाच चमचे बेसन पीठ घेऊ. आता आपण थोडासा ओवा, तीळ, चवीनुसार मीठ, हळद, धना पावडर आणि लाल तिखट घेऊ. चिंच आणि गूळ याचं पाणी मिक्स करून घेऊ. आता ही चिंच मी आधीच दहा मिनटं भिजून घेतलेली आहे. चिंच आणि गूळ याचा कोळ जर आपण याच्यामध्ये मिक्स केला तर आपली आळूवडी अजिबात घशामध्ये तडतड करत नाही. लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या आणि जिरे थोडंसं पाणी घेऊन याचं बारीक वाटण तयार केलेलं आहे. तयार वाटण मिक्स करून घेऊ. आता आपण हे वाटण छान मिक्स करून घेऊ. आपल्याला पीठ भिजवताना जास्त पाणी अजिबात लागत नाही. कोथिंबीरीला आधीच थोडंसं पाणी अस कधीही बेसन पीठ मळून घेताना त्याला जास्त पाणी लागत नाही. एवढ्याच पाण्यामध्ये आपण हे पीठ छान मळून घेऊ. हे बघा, पाणी न लावता पीठ हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता आपण ना चाळणी घेऊ. ज्या चाळणीला छोटे छोटे होल असतात अशी चाळणी घ्यायची आहे. आता त्या चाळणीला आपण तेल लावून घेऊ. हाताला सुद्धा थोडंसं तेल लावू आणि आपलं पीठ हातावर या पद्धतीने घेऊ. हे बघा, हातावर आपण हे भिजून घेतलेलं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ ना याचा आपण रोल तयार करू. हातावर तेल लावल्यामुळे हाताला हे पीठ चिटकत नाही. या पद्धतीने रोल तयार केलेला आहे. आता आपण तेल लावलेल्या चाळणीमध्ये रोल ठेवू. मस्त वरून थोडेसे आपण तीळ लावू. हे बघा, मस्तच. आधीच आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला मस्त खळखळ उकळी आलेली आहे. आता आपण चाळणी पाण्यावरती ठेवू. हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि पंचवीस मिनिटाची वाफ काढून घेऊ. हे बघा, पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा पंचवीस मिनिटं आपली झालेली आहेत. आता आपण हात लावून बघू वडीला. व जर आपल्या हाताला वडी चिटकली नाही तर समजायचं मस्तच वडी आपली उकडून तयार आहे. वडी थंड करायची आणि या पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, किती सहज आपल्या वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. याचा अर्थ आपलं आपलं पीठ छान उकडलेलं आहे. मस्तच. हे बघा, मस्तच आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्या वड्या अशा सुद्धा खाऊ शकता, खूप मस्त लागतात. पण आपण कुरकुरीत होण्यासाठी म-, वड्या मस्त तळून घेऊ. हे बघा, थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि तेल आधी चांगलं कडकडीत गरम करायचं, नंतर मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही वडी दोन मिनटं तळून घ्यायची आहे. वडी तळून आपण मग अशी लाल कलर होऊन वरती येते तेव्हाच आपल्याला याची पलटी करून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही वडी तळली तर ती खूप कुरकुरीत मस्तच होते. हे बघा, दोन मिनटं झालेली आहेत आणि वडीने सुद्धा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण चमच्यानी वडी पलटी करून घेऊ. दोन्ही साईडनी वडी आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. हे बघा, दोन मिनिटांनंतर आता आपण फुल गॅस करू आणि फुल गॅसवर एक मिनिट वडी ही कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. या पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेत आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर अशा छान छान रेसिपी यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट गावरान रेसिपीज असतात. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करायला विसरू नका बरं का. या पद्धतीने मी कोथिंबीर वड्या बनवून घेतलेल्या आहेत. रे-, रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. मस्तच हे बघा, कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि वडी कुरकुरीत झालेली आहे. आवाजसुद्धा खूप मस्त येत आहे.
या पद्धतीने जर आळूवडी बनवली तर घशामध्ये अजिबात तडतड करणार नाही आणि खायला कुरकुरीत, चवदार, चविष्ट लागेल. नक्की एकदा बनवा.
पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. बाय.